गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी आपण आज अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरती असेल किंवा अंतर्गत ग्रामीण आणि शहरी ज्या डिपार्टमेंट एक्झाम होऊ घातलेल्या आहेत किंवा ज्यांची जाहिरात मागच्या वर्षी आलेली आहे, म्हणजे आता दोन हजार सव्वीस मध्ये जी परीक्षा होणार आहे त्यामधील सगळ्यात महत्वाचा दोन्ही परीक्षेकरिता सेम समान मार्क असणारा विषय आहे, त्याचं नाव आहे सामान्य ज्ञान, जी के आणि जी एस. दोन्ही परीक्षेमध्ये वीस प्रश्न चाळीस गुण, आपल्याला चाळीस पैकी किमान तीस प्लस किंवा आपल्याला जर मेरिटमध्ये यायचं असेल, चांगल्या रँकमध्ये यायचं असेल तर पस्तीस प्लस कसे मार्क मिळवायचे आहेत, तर हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं जाणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सगळ्यात महत्वाचं, सामान्य ज्ञान या विषयामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश राहणार आहे. तर ओके, आपल्याला हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्याकरिता जास्तीत जास्त मार्क मिळवण्याकरिता मी जेवढे काही व्हिडिओ टाकतो अभ्यासक्रमाचे ते तुम्ही जास्त वेळ बघत नाही, तुम्हाला फक्त जाहिरात कधी येणार आहे किंवा निकाल कधी लागणार आहे, कट ऑफ किती लागणार आहे याच्याशीच घेणं देणं असते. फक्त सगळ्यात महत्वाचं आहे अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे, कोणते विषय असतात त्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही जाणून घ्या. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर बॅच असेल किंवा अंगणवाडी मुख्य सेविका I C D S पोषण अभियानासहित म्हणजे अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅचेस आपण नवीन वर्षानिमित्त दोन हजार सव्वीस करिता ऑफर देत आहोत. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ करिता देत आहोत ऑफर. ओके, तशी पाच हजार रुपये फी राहणार आहे, परंतु पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आणि याची ऑफर फक्त एक ते म्हणजे पाच जानेवारी पर्यंत, म्हणजे आजपासून ऑफर सुरू झालेली आहे, पाच जानेवारी पर्यंत ऑफर राहणार आहे. तर यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये जी परीक्षा झाली त्याचं विश्लेषण, त्याच्या अगोदरचे जिल्हा निवड समिती मार्फत जे परीक्षा आहेत त्याचे आपल्याकडे पेपर आहेत ते सुद्धा, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स दिल्या जातील, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असेल, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आता आता जास्त वेळ न घेता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एकच गोष्टीची आवड असते या ठिकाणी, अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत शहरी आणि ग्रामीण जाहिरात कधी येणार हा तुमचा सगळ्यात मोठा प्रश्न. त्यानंतर एकूण जागा किती असणार आहेत, परीक्षा कोण घेणार आहे याचं उत्तर मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. ज्या विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहेत, एक ना एक बाबी संदर्भात तुम्हाला ह्या चर्चा केल्या जाणार आहे, सांगितलं जाणार आहे. त्याच्या अगोदर आपण जे महत्वाचं टायटल दिलेलं आहे की सामान्य ज्ञान या विषयामध्ये आपल्याला मार्क आउट ऑफ मार्क तर मिळणार नाही, चाळीस पैकी चाळीस कोणालाच नाही, मी सुद्धा एक्झाम दिली तरी नाही मिळणार.
तुम्हाला चाळीस पैकी तीस प्लस मार्क आणायचे आहेत, कारण निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. यामध्ये एकदा समजून घ्या विषय कोणकोणते आहेत. इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास दोन्हीही करायचे आहेत. मग आम्ही प्राचीन करूया, करायचा आहे, मध्ययुगीन करायचा आहे का आधुनिक करायचा आहे, तिन्ही करायचे आहेत का? त्यासाठी काय करावं लागणार आहे, अनालिसिस, कशा स्वरूपाचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर मागची जी तुमची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे चोवीस मध्ये जाहिरात आलेली एकशे दोन पदांची आणि पंचवीस मध्ये एक्झाम झालेली आहे, त्या परीक्षेमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासावरती समाजसुधारक असतील, ज्या चळवळी आहेत त्याच्यावरती प्रश्न आणि आधुनिक भारताच्या इतिहासावरती दोन ते तीन प्रश्न विचारण्यात आलेले होते. मग हे कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही अनालिसिस करणार आहात तेव्हा समजणार आहे नेमका अभ्यास कोणता करायचा आहे. त्यानंतर आता भूगोल, भूगोल म्हटलं की महाराष्ट्र आहे, भारत आहे, इंडिया आणि जगाचा सुद्धा आहे तुम्हाला. ओके, मग करायचा आहे का अभ्यास सगळ्या तिन्ही घटकांचा? नाही, फक्त तुम्हाला प्रेफरन्स कशाला द्यायचा आहे, महाराष्ट्र भूगोलला जास्तीत जास्त. मग त्याच्यामधले जे काही पंधरा ते वीस टॉपिक आहेत इन डिटेल करायचे आहेत. म्हणजे तुमचा प्रार महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे कशी कधी स्थापना झाली, त्याचा संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून ते महाराष्ट्राची स्थापना झाली तेव्हा तेव्हापर्यंत, ओके, किंवा आतापर्यंतचा, तर तुम्हाला हा आणि भारताचा थोडाफार म्हणजे यामध्ये नदी प्रणाली असेल, खनिज संपत्ती असेल, वनसंपत्ती असेल, पर्यटन असेल, हे थोडंफार माहिती असणं गरजेचं आहे, परंतु डिटेलमध्ये महाराष्ट्र संदर्भ. त्या <coughs> त्यानंतर आहे भारतीय राज्यघटना. आता याच्यात सुद्धा तुम्हाला दोन घटक आहेत, पंचायत राज आहे म्हणजे ग्रामपंचायत पासून ते डायरेक्ट महानगरपालिकेपर्यंत, आणि इकडे भारतीय राज्यघटना आपल्या विधानसभेपासून ते संसदेपर्यंत. मग सगळे आले याच्यामध्ये, राज्य विधिमंडळ, संसद असेल, कार्यकारी मंडळ, सगळ्या घटकांचा यामध्ये समावेश राहणार आहे. मग किती करायचं आहे, याच्यात तर तीस टॉपिक दिलेले आहेत आणि याचे पंधरा टॉपिक आहेत पंचायत राजचे, म्हणजे तीस आणि पंधरा पंचेचाळीस खूप सारे होत आहेत आणि प्रश्न विचारणारे तीन ते चार प्रत्येक घटकावरती. म्हणजे तुम्ही आता बघा सहा घटक आहेत आणि वीस प्रश्न आहेत, म्हणजे प्रत्येक ती सायंत्रिक अठरा, एखाद्या घटकावरती एक दोन प्रश्न जास्त, तर प्रत्येक याचं जर आपण बघितलं डिवाइड करून तर मॅक्झिमम तीन क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहेत. मग स्किप करायचं आहे का? नाही. तुम्ही जर इकडे स्किप करसाल तर तुम्हाला स्पर्धेमधनं लेफ्ट म्हणजे तिथनं स्किप होसाल तुम्ही, त्यामुळे कोणताच घटक तुम्हाला या ठिकाणी सोडता येणार नाही. मग त्यानंतर आहे अर्थशास्त्र, डोक्यावरून जाते. मग नेमकं काय करायचं आहे तर मी तुम्हाला सांगेल, कोणताही ठोकळा न वाचता फक्त अकरावी आणि बारावीचं स्टेट बोर्डचं बुक चार वेळा वाचायचं आहे. किती वेळा? चार वेळा. एक आणि दोन वेळा तुम्हाला समजणार नाही आणि त्यातलेच प्रश्न येतात जशास तसे. मी दाखवेल सुद्धा, तुम्ही जर पेपर पुस्तक साईडला ठेवला आणि पेपर जर बघितला, इकॉनॉमिक्सचे प्रश्न तीन विचारलेले आहेत मागच्या वेळेस, ते कसे विचारलेले आहेत? योजनावर विचारले, पंचवार्षिक योजना होत्या, ज्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना होत्या, पंचवार्षिक योजनेमध्ये त्यांचा समावेश होतो, पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि कन्सेप्ट थोड्याफार तुम्हाला जीएनपी जीडीपी वगैरे म्हणजे काय, किंवा जे बेकारीचे प्रकार आहेत, छुपी बेरोजगारी म्हणजे काय, सगळं सगळं हे पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तेवढंच करायचंय. त्यानंतर राहिला विषय तुमचा परत एक अवघड विषय आहे तुमच्याकरिता सामान्य विज्ञान, सामान्य ज्ञान नाही सामान्य विज्ञान, त्याकरिता पाचवी ते दहावी थोडंफार तरी बेसिक नॉलेज असणं गरजेचं आहे. याच्यावरती एक ते दोनच प्रश्न विचारले जातात, इकडे जास्त भर असतो. आणि त्यानंतर जो विषय सोपा आहे परंतु त्याचा आवाका मोठा आहे, म्हणजे जेवढा अभ्यास करसाल तेवढा तुमच्याकरिता कमीच राहणार आहे. म्हणजे यामध्ये प्रादेशिक घडामोडी चालू, त्यानंतर राष्ट्रीय घडामोडी असणार आहेत आणि राष्ट्रीय लेवलच्या घडामोडी असणार आहेत. मग याकरिता डेली न्यूजपेपर रीड करावे लागणार आहेत, एखादं मॅगझिन चांगलं जे आहे ते वाचावं लागणार आहे, टीव्हीवरच्या न्यूज असतील किंवा आपला आता सोशल मीडियात आपण ऍक्टिव्ह आहात त्या ठिकाणी चांगला चांगला उपयोग तुम्हाला या ठिकाणी मोबाईलचा घेता येणार आहे. ओके, तुम्ही जर पेपर नसाल लावत तर मोबाईलवरती रीड करा, तिकडे टेलिग्राम चॅनलवर सगळे पेपर अवेलेबलच असतात पीडीएफ स्वरूपामध्ये. ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश सामान्य ज्ञान जीके आणि जीएस चाळीस गुण अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविका अंतर्गत ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांकरिता जी परीक्षा देणार आहेत त्या करिता राहणार आहे. तर तुम्हाला किती मिळवायचे आहेत मार्क हे तुमच्या हातामध्ये आहे. मी एवढं तुम्हाला सांगितलंय. आपल्याला टार्गेट आहे पस्तीस प्लस चाळीस पैकी, त्यावेळेसच तुम्ही अंतिम निवड यादीमध्ये येणार आहात, नाहीतर तुमचं सिलेक्शन होणार नाही. कुठेतरी आपण फक्त मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आहे आपलं आणि सिलेक्शन होणार नाही, याची गांभीर्याने तुम्ही दखल घ्यायची आहे. त्यानंतर ज्या महिला या ठिकाणी प्रथमतः तयारी करत आहात किंवा मागच्या वेळेस एक्झाम दिली परंतु लागला नाही, थोडेफार मार्क कमी होते, त्यांच्याकरिता पर्सनल गायडन्सच्या बॅचेस आहेत. त्यासोबतच ज्या महिलांनी संरक्षण अधिकारी जी आता जाहिरात आलेली आहे त्याचा फॉर्म भरलेला आहे त्यांच्याकरिता संरक्षण अधिकारी पदाकरिता आपण बॅचेस घेतो. म्हणजे अंगणवाडी आणि संरक्षण अधिकारीचा सिलेबस सेम आहे. तुम्हाला ही सर्व विषयासहित बॅच दोन हजार रुपयामध्ये आपण देतोय. नवीन वर्षानिमित्त सिक्स मंथ, दोन्ही नंबर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस हा नंबर आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, काही जर अड अडचण असेल तर कमेंट करा, कॉल करा दिलेल्या नंबरवरती. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन अपडेट त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती नक्की येणार आहे. तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तुम्हाला महत्त्वपूर्ण बाबी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, त्या दृष्टीने तुम्ही आहेत का आपल्याकडे ते बुक सगळे चेक करा, नसतील तर मार्केटमधनं घ्या, अभ्यासाला सुरुवात करा. येणारा कालावधीमध्ये आचारसंहिता संपल्यानंतर जाहिराती तीन ते चार महिन्यामध्ये येणारच आहेत. यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये एक्झाम होणारच आहे असं धरून तुम्ही पुढील वाटचालीला लागायचं आहे. ओके, या ठिकाणी मी थांबतोय. पुढे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयाचे महत्त्वाचे घटक. ओके, धन्यवाद.